गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. आणि आज आपण जाणार आहे देवकुंड waterfall बघण्यासाठी. आणि देवकुंड waterfall पुण्यातून शंभर किलोमीटर आहे आणि मुंबईमधून एकशे पंच्याहत्तर किलोमीटर आहे. आणि देवकुंड वॉटरफॉलला जाण्यासाठी तुम्हाला एक पाच ते सहा किलोमीटरचा trek करायला लागतो. त्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर निघणं गरजेचं आहे. मी पण सकाळी लवकर निघालेलो आहे. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे सहा. तर चला तर मग निघूया आणि आपल्या राईडला सुरुवात करूया.
देवकुंड वॉटरफॉलला जाण्यासाठी आम्ही पुण्यातून सकाळी सहा वाजता निघालो आणि आत्ता मी पिरंगुटमध्ये आहे.
आणि खूप भारी वातावरण झालेलं आहे, हे बघा, तुम्ही बघू शकता. मस्त डोंगरावर ढग आलेले आहेत आणि पाऊस पडल्यामुळे सगळीकडे मस्त हिरवगार झालेला आहे. आणि आता थोडा थोडा पाऊस चालू आहे, जास्त नाहीये, पण पुढे गेल्या अजून जास्त पाऊस लागेल बहुतेक.
मित्रांनो, आत्ता मी पोहोचलेलो आहे मुळशीमध्ये आणि इथं पण तुम्ही थांबू शकता. मुळशी धरण आहे इथं पुढंच आणि त्याचं बॅकवॉटर इकडच्या साईडला येतं. तर तुम्ही हा मुळशी लेकचा व्ह्यू पण एन्जॉय करू शकता आणि हे पण भारी लोकेशन आहे थांबण्यासाठी. आपण इथं थांबणार नाहीये कारण आज आपलं टार्गेट आहे devkund waterfall. आणि मित्रांनो, आता मी पोहोचलेलो आहे tamhini ghat. काय जबरदस्त व्ह्यू आहे मित्रांनो, व्ह्यू एन्जॉय करा. आणि tamhini ghat खूप सारे व्ह्यू पॉइंट आहेत जिथे तुम्ही थांबून tamhini ghat व्ह्यू एन्जॉय करू शकता. आता तुम्ही बघू शकता माझ्या राईट साईडला हा एक खूप फेमस tamhini ghat व्ह्यू पॉइंट आहे. इथून खाली दरीचा खूप भारी व्ह्यू भेटतो. त्यामुळे तुम्ही कधी tamhini ghat आला तर इथं जरूर थांबा आणि हा व्ह्यू पॉइंट बघा.
tamhini ghat क्रॉस केल्यानंतर आपण येऊन पोहोचलेलो आहे बिरा गावामध्ये आणि या गावामध्ये तुम्हाला ठिकठिकाणी गाईड उभे राहिलेले दिसतील, जे तुम्हाला वॉटरफॉलला जाण्यासाठी मदत करतात आणि गाडी पार्क करण्यासाठी तुम्हाला तीस रुपये पे करावे लागतात.
हम्म.
आम्ही इथे गाडी पार्क केली आणि नाश्ता वगैरे करून आम्ही पुढे निघालो.
पडायची खाली.
आणि पुढे गेल्यानंतर एक चेकपोस्ट आहे, तिथे तुम्हाला trek ची एंट्री फी भरावी लागते, ती पर पर्सन दीडशे रुपये आहे.
आणि आता आपण आपला trek चालू करतोय.
आणि इथून पुढे चालू होतो आपला खरा trek आणि तो आहे दोन ते तीन तासाचा, तो पण पूर्ण जंगलामधून आहे. आणि इथून पुढे आपल्याला भरपूर वॉटर क्रॉसिंग वगैरे लागणार आहे.
अजून एक तास लागणार आहे जायला आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे दमट वातावरण झालंय सगळं आणि त्याच्यामुळं घाम येतोय खूप आणि त्यामुळं जरा असं दमल्यासारखं होतंय थोडंसं गरमीमुळं. म्हणजे असं ऊन नाही आहे पण दमट वातावरणामुळं.
इथं बऱ्याच ठिकाणी असे सूचना फलक लावलेत आणि झाडांना पण अशा छोट्या छोट्या रेबिन बांधून ठेवलेल्या आहेत. त्या रेबिन आपल्याला गाईड करण्यासाठी बांधलेल्या आहेत, जेणेकरून आपण रस्ता भटकू नये.
आणि मध्ये आता हे एक आम्हाला वॉटर क्रॉसिंग लागलेलं आहे. अजून एक वॉटर क्रॉसिंग लागली आहे आम्हाला इथं. आता इथं पण अजून पाऊस एवढा झाला नाही त्यामुळं, नाही तर इथं पण भरपूर पाणी असतं. आता इथं एवढं पाणी नसल्यामुळं जास्त काय प्रॉब्लेम नाही, आरामात तुम्ही क्रॉस करू शकता. पलीकडच्या साईडला अजून आहे तिकडं, तिकडून जायला रस्ता आहे आणि व्हॅलीतूनच जात आहेत सगळेजण. आणि जास्त जेव्हा पाऊस पडेल, पाणी असेल ना, तेव्हा इथून क्रॉस करायला जरा थोडासा प्रॉब्लेम येतो, तेव्हा इथले गाईड वगैरे असतात तिथले. तर आता खूपच पाणी कमी आहे.
तो ब्रिज क्रॉस करून आम्ही आता वरती चाललो आहे आणि अजून एक दीड किलोमीटर अंतर राहिले आमचं कवर करायचं. तुम्ही बघू शकता इथं खाली असा हा चढ आहे, पूर्ण असं चढत जाऊन वरती जायचं आहे. नाही तर पाऊस असताना तर लय बेकार हालत झाली असती. इथं रस्सीखेच खेळतायत आमची गँग, ती बांधून ठेवली त्यांनी सपोर्टसाठी. ही अशी रस्सी आहे, रस्सीला धरून पाऊस येत असेल तर जायला मदत होते. हालत खराब झालेली आहे. फक्त येताना पाणी घेऊन या. आम्ही एकच बॉटल आणली होती, संपली मागच. आता आमचे वांदे झालेत, आता इथलंच पाणी आम्ही पिणार आहे. बघू काय होते. अजून वरती जायचं इकडं, थोडंच राहिलंय. चला क्षणभर विश्रांती घेतो आम्ही आता. क्षणभर विश्रांतीची वेळ आलेली आहे. धूर निघालेला आहे.
एक तास एक तास बोलून बोलून आम्हाला चार तास चालवले.
पाकळलेली गँग. खाली ते काका होते, ते म्हणले तुम्हाला अजून एक तास लागेल. जवळजवळ आम्हाला तीन तास लागले. आम्ही शूट करत करत आलो त्यामुळे वेळ लागला आम्हाला, नाही तर दोन तासात आरामात पोहोचतोय. बरं विश्रांती घेतलेली आहे, आता आपण निघतो. चलो. यायला लागलेला आहे.
आणि मित्रांनो, आम्ही आता पोहोचलेलो आहे देवकुंड वॉटरफॉलला आणि हा आहे devkund waterfall.